काय नाव दादा आपलं?
माझं नाव संजय शामराव पाटील, राहणार वडोदा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
आणि आपण अ, किती वर्षापासून हिमालय ट्रॅक्टरशी जोडलेले आहात?
मी जवळजवळ एक्क्याण्णवपासून या हिमालय ट्रॅक्टरशी निगडीत आहे आणि सगळ्यात म्हणजे सर्व वस्तू ज्या आपल्याला पाहिजेत त्या आणि स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीच्या असतात.
कुठले ट्रॅक्टर आहे आपल्याकडे?
माझं फर्ग्युसन दहा पस्तीस ट्रॅक्टर आहे.
अच्छा, किती ट्रॅक्टर आहे आपल्याकडे?
माझ्याकडे सध्या एकच ट्रॅक्टर आहे फर्ग्युसन.
आणि कुठली शेती करतात आपण?
मी केळी, आता दोन वर्ष झाले केळीचं पीक आहे. त्याच्या अगोदर कपाशी, ज्वारी, मूग सर्व असं कडधान्याचे पीक होते.
आपला एकंदरीत तुमचा अनुभव कसा असेल हिमालय ट्रॅक्टरबद्दल? एक्क्याण्णव एवढ्या वर्षापासून तुम्ही जोडलेले आहात.
हिमाल हां, एक माझं तर एक्क्याण्णवपासून एवढा अनुभव आहे, मी म्हणजे कधी डोळे लावून कधी म्हणजे नाही आणला काही तरी मला इथं वस्तू भेटतात, ज्या पाहिजे त्या सांगितल्यानंतर भेटतात. नाही तर काही दुकानावर पूर्ण सांगावं लागते त्यांना, बारीक चिरीक सांगावं लागते, तेव्हा ती वस्तू काढून देतात. तेही कशी असते काय असते, पण इथं डोळे लावून वस्तू घ्या म्हणजे खूपच छान आहे.
आणि आपला हिमालय ग्रुपशी आपण जोडलेले आहात.
हो हो, हिमालय ग्रुपशी जोडलेलो आहे मी.
म्हणजे आणि व्हॉट्सअप ग्रुपमुळे आपल्याला कसा फायदा झाला? काही आपल्याला काही फायदा झाला का?
त्याच्या हां, त्याच्यामध्ये आता नवीन नवीन आता नवीन समजा ट्रॅक्टरच्या वस्तू येतात काही, किंवा आता मी पाहिलं की जे सी बीचे पार्ट दाखवले तुम्ही, तर भरपूर आहे त्याच्यामध्ये, असं माहिती होती त्याच्यामध्ये की आता नवीन आता ते तुम्ही सेकंड ट्रॅक्टरचे काही काही ॲडव्हर्टाईज देतात त्याच्यावरती, ते माहीत पडते किंवा वस्तू आहे इथं चांगल्या वस्तू, जे सी बीच्या वस्तू असतात.
हम्म. चालेल. ठीक आहे दादा, धन्यवाद.
नमस्कार.